कसली जोरात तुतारी वाजलेली आहे. हे काकासाहेब चव्हाण, अनिताताई इंगळे, रश्मी घुले आणि संदीप मते पाटील यांच्या प्रचारानिमित्त आपण आहोत कोंढवे धावडे परिसरामध्ये आणि या भागामध्ये चालू आहे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची रॅली. जे प्रभाग क्रमांक 33 चे उमेदवार आहेत काकासाहेब चव्हाण असतील, अनिताताई इंगळे असतील, रश्मी घुले आणि संदीप मते यांच्या प्रचारार्थ प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी या रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. भव्य दिव्य अशी ही रॅली आहे आणि आपण उमेदवारांशी आता बातचीत करणार आहोत. पाहूयात काय म्हणतात काकासाहेब चव्हाण. झालं, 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 झालं. चला काका, प्रचाराचा नारळ फुटलेला आहे, काय सांगाल, काय भावना आहेत? एकूण हा जो रॅलीचा झंझावात दिसतोय तुमचा, काय नागरिकांचा प्रतिसाद आहे, काय सांगाल?
निश्चितच हे सर्व नागरिकांचे प्रतिसाद पाहता हा प्रचाराचा नारळ पण आहे आणि विजयाची रॅली पण आहे. हाच निश्चित आमच्या सर्वांची भावना आहे. हे लोकांनी दाखवले प्रेम आणि आमच्यावर टाकलेला विश्वास येणाऱ्या 16 तारखेला निश्चितच याच रूपात हे रूपांतरित होणार आहे.
काय नागरिकांना आवाहन करा या रॅलीच्या माध्यमातून?
निश्चितच जरा थोडीशी गैरसोय जरी झाली असेल तरी दिलगिरी व्यक्त करतो, पण येणाऱ्या काळामध्ये आम्ही चौघजण आहे. अ गटातून रश्मिताई रुपेशजी घुले, ब गटातून अनिताताई इंगळे, क गटातून संदीप मते आणि ड गटातून मी स्वतः सोपान उर्फ काका चव्हाण. पॅनल टू पॅनल मतदान करा आणि आम्हाला सर्वांना विजय करा, एवढेच आव्हान.
एकूणच पॅनल टू पॅनल मतदान करा आणि आम्हाला पूर्ण पॅनलला विजयी करा, अशा प्रकारचं आवाहन काकासाहेब चव्हाण यांनी केलंय. आपण स्क्रीनवर बघू शकता किती झंझावाती दौरा, किती झंझावाती रॅली चालू आहे. जसं की ही विजयी मिरवणूक असल्याच्या भावना काकासाहेब चव्हाण यांनी या ठिकाणी व्यक्त केलेल्या दिसत आहेत.
रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी.